नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. सध्या राज्यात बोगस बांधकाम कामगार संघटना अस्तित्वात, कामगारांची होत आहे आर्थिक लूट. सोयगाव तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख. बोगस संघटनांना आळा बसावा व खरे व गरजू कामगार जे हक्क व सुविधांपासून वंचित आहे त्यांना न्याय मिळावा व जे शासन दरबारी बांधकाम कामगार व असंघटित कामगार यांचे प्रश्न प्रलंबित आहेत ते सुटावे यासाठी राज्यभर लढा उभारणार असल्याचे महाराष्ट्र राज्य कामगार संघर्ष संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विनोद चव्हाण यांनी सांगितले. ते फर्दापूर येथे प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत बोलत होते. आज फर्दापूर येथे झालेल्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीस प्रदेश उपाध्यक्ष भजनदास पवार, प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र बिडकर, राज्य सचिव शेषराव इंगळे, प्रसिद्धी प्रमुख शरद दामोदर, प्रवक्ता भगवानराव कदम, सहसचिव भिकन शिरसाट, कोषाध्यक्ष सुदाम सोनवणे, सल्लागार युनुस पठाण, गौतम तेलंग, सुनील दामोदर, सचिन पाटील इत्यादी उपस्थित होते. या बैठकीत विनोद चव्हाण यांनी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना कामगारांच्या हक्कांसाठी मोठा लढा राज्यभर उभारण्यात येणार असून त्यासाठी मार्गदर्शन केले व कामगारांचे हक्क व कामगार महामंडळाने कामगारांसाठी ज्या योजना व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या कामगारांना कशा मिळवून देता येतील याबद्दल सखोल माहिती दिली. या बैठकीत त्यांच्या अध्यक्षतेखाली राज्य कार्यकारिणीही निवडण्यात आली. बैठकीला राज्य सह संघटक सचिन पवार, प्रदेश संपर्क प्रमुख गणेश बावस्कर, प्रदेश सहसंपर्क प्रमुख अमन बेग संभाजीनगर, सहसंघटक जावेद शेख, सहसंपर्क प्रमुख संजीव जी भोंडे अमरावती, सल्लागार युनुस पठाण, गौतम तेलंग, सुनील दामोदर, सचिन पाटील, छत्रपती संभाजीनगर अध्यक्षपदी अमन बेग यांच्यासह राज्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी विनोद चव्हाण. आज आपण फर्दापूर शासकीय विश्रामगृह इथं महाराष्ट्र राज्य संघर्ष कामगार संघर्ष संघटना याची आपण आज बैठक केली आणि ह्या बैठकीमध्ये आपण जी महाराष्ट्र राज्याची बॉडी आहे, जी कमिटी आहे, ही नव्याने आपण स्थापन केली आणि येणाऱ्या काळामध्ये जे कामगारांचे प्रश्न आहे ते शासन लेवलला अनेक वर्षापासून असंघटित कामगार यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, त्या प्रश्नासाठी ह्या संघटनेच्या माध्यमातून आपण राज्यभर हे संघटना घेऊन जाऊन त्या कामगारांसाठी आपण भांडणार आहोत.
तर संघटनेच्या जे कामगार आहे त्यांचे अधिकार काय असणार आणि त्यांना शासनाकडून मिळणारा निधी कसा मिळेल त्याची माहिती.
शासनाकडे सध्या असंघटित कामगार म्हणजे बांधकाम कामगारांसाठी एक महामंडळ स्थापन केलेलं आहे. त्या महामंडळाकडे सध्या 5,000 कोटी रुपये निधी हा उपलब्ध आहे. या निधीच्या माध्यमातून शासनाला जे कामगार आहेत ते कामगारांना काम करत असताना अपघात झाला याच्यासाठी मदत आहे, लग्न झाला नसेल याच्यासाठी 30,000 रुपयाची जे तर त्याला मदत आहे, त्याच्याकडे जे पाल्य आहे त्या पाल्यांच्या शिक्षणासाठी मदत आहेत, अशा भरपूर 20 एक योजना आहेत त्या कामगारासाठी त्यांनी तयार केलेल्या आहेत.
एक बांधकाम कामगाराच्या बोगस संघटना करून बऱ्याचसा आर्थिक मदत म्हणून आर्थिक लूट होते. सर, याच्याबद्दल आपण काय सांगणार?
ज्या अनेक संघटना ज्या बोगस स्वरूपात ह्या राज्यामध्ये उदयास आल्या आणि त्यांचा हेतू फक्त पैसे कमवणं हा आहे, याला आपण फाटा देऊन ही जी आज आपण हे संघटन स्थापन केलं, या संघटनेच्या माध्यमातून यांना चाप बसावी आणि जे कामगार आहेत ते खरं वंचित आहे ह्या सगळ्या विषयापासून, त्याला ते न्याय मिळावा यासाठी आपण भविष्यामध्ये काम करणार. आणि दुसरं आमच्यासाठी एक मोठं संघर्ष हा देखील असणार आहे की ह्या ज्या आत्ता आपण प्रश्न विचारला, ह्या ज्या डुप्लिकेट संघटना आहेत ह्या संघटनेला देखील हे मोठं आव्हान असणार आहे, ते थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Anwa Shivna रस्त्यावर मालवाहतूक करणारा ट्रक पलटी. शिवना सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. शिवना ते भोकरदन शहरात जोडणाऱ्या अनवा रस्त्यावर साईट पंखा न टाकल्याने हरभरा घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक 28 रात्री 11:30च्या सुमारास घडली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. वर्षभरापूर्वी झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाबाबत ॲडव्होकेट निलेश काळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार दिली होती. हरभरा घेऊन जळगाव येथून बीड जाण्यासाठी निघालेला ट्रक क्रमांक MH 04 EL 6178 अरुंद रस्त्यामुळे वीज महावितरण कार्यालयासमोरील पुलावरून कलंडला. यात मालवाहू ट्रकचे अतोनात नुकसान झाले आहे. यापूर्वी दोन छोटी वाहने याच रस्त्याने जात असताना कलंडली. तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याने या ठेकेदार यांनी रस्ता दुरुस्त केला नाही. परिणामी अपघाताचे प्रमाण वाढल्याचे निलेश काळे यांनी सांगितले.